नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या कडाक्याचं ऊन पडतं आहे आणि अशामध्ये आहे ना तुम्हाला कोकणातला जो Waterpark आहे ना तर तो दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आपल्या आजच्या व्हिडिओमधून करतोय. तर आता काही मित्र माझे यायचे राहिलेत. मी आहे गुहागरमध्येच आणि गुहागरमध्ये आमच्याकडे 2-3 ठिकाण आहेत ज्या ठिकाणी नदीवरती आहे ना एक छोटासा डोहा आहे, त्याच्यामध्ये Waterparkचा जो फील असतो ना तर तो येतो. थंडगार मस्तपैकी पाणी असतं, पाण्यामध्ये मस्तपैकी बसून राहायचं, असं काही आजचा आमचा प्लॅन असणार आहे. सो मित्रांनो, त्यानिमित्ताने ना तुम्हाला म्हटलं की गुहागरमधील अशी काही ठिकाणं आहेत जी की गरमीमध्ये जास्त कडाक्याचं ऊन पडलं की एक Waterparkचा फील देतात, तर अशा ठिकाणी नेण्याचा आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमधून. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे बौद्धवाडीचा रोड, गुहागर बौद्धवाडीचा रोड. इकडून हा डायरेक्ट जो येतो ना तर हा जातो वरती डायरेक्ट कॉलेजकडे. इथे तुम्हाला एक बिल्डिंग मित्रांनो दिसत असेल वरती, तर ते आमच्या कॉलेजची बिल्डिंग आहे. इथे इवन 11वीपासून ते 15वीपर्यंत म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत सर्व शिक्षण माझं झालं होतं. सो ह्या रोडवरती आता मित्रांनो आहे ना माझ्या बऱ्याचशा आठवणी आहेत. आम्ही मित्र वगैरे ते थांबायचं वगैरे, कॉलेज वगैरे सुटलं की कॉलेजला वगैरे कधी बंक करत असलं की. सो असा हा आमचा रोड. म्हटलं इथे एखादी व्हिडिओ होऊन जायला हवी ती, म्हणून इथे पहिला इंट्रो बनवला. तर मित्रांनो, आता आपण जे जातोय ना तर ते इथले आमच्या विश्रामगृह जो आहे ना गुहागरचा, तर त्याच्या आतमध्ये एक रोड जातो रेवीच्या नदीवरती. तर म्हटलं तिथे आपण आता जातोय. स्टेप बाय स्टेप तुम्हाला आता दाखवतो. मागचा रोड पण तुम्हाला दाखवायचा होता, परंतु व्हिडिओ चालू करेपर्यंत रोड पूर्णपणे संपला. आता बघाल जर व्हिडिओमध्ये तर तिथपर्यंत, तिथून जो हा काम झालेला आहे ना तर इथून हा पुढे सगळा पुढे तळीपर्यंत आहे. सो आज काय रोडबद्दल नाही बोलत आपण, पण थोडंसं म्हटलं जातोय त्या रोडवरून तर थोड्याशा अपडेट द्यायला काय हरकत नाही. तर मित्रांनो, ह्या रोडवरून आपण आता आलो आणि आपल्याला आता जायचं बरोबर ह्या आतल्या रोडला. इकडे तुम्हाला छोटासा पूल लागेल, बट इथून आपल्याला सरळ खाली जायचं आहे. जिथे पूल लागतो ना तिथून आपल्याला सरळ खाली जायचं आहे. तर इथे वरती एक कचरनाथ महाराजांचं मठ आहे, तिथून हा सरळ रोड खाली येतो आणि जसा खाली खाली येतो तिथून हा तुम्हाला ते पूल दिसेल. पुलाची तुम्ही गाड्या पार करू शकता आणि डायरेक्ट सरळ इकडे खाली ह्या रोडनी जायचं. तुम्हाला ॲट ए टाईम रोडसुद्धा दाखवतो बघा समोर. जसं तुम्हाला मित्रांनो रोड दाखवला होता तर तो ह्या रोडने आपण असं आलो आणि आता आपल्याला बरोबर आहे ना इथे खाली उतरायचं आहे. छोटीशी वाट इथे तिथं दिसते मित्रांनो, असे मोठे दोन खडक दिसले की समजायचं की आपण परफेक्ट आहोत. सो असं करत करत आपण खाली उतरायचं. खाली उतरून तुम्हाला समोर तर किती डोहं दाखवतो. त्या डोहामध्ये ना कमीत कमी सांगतो कमरे एवढं तरी पाणी असतं, म्हणजे आंघोळ करण्याइतपत तरी पाणी असतं. पुढेसुद्धा आहेत 2-3 पॉईंट, म्हटलं आता ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवतो. सो असा आहे हा स्पॉट.
फक्त अशा ठिकाणी आल्यावरती मित्रांनो ना एक खंत वाटते, ती म्हणजे अशी, हे बघा, बऱ्याचशा प्रमाणात मित्रांनो इथे दारूच्या बॉटल्स वगैरे टाकलेल्या असतात, जे की टाकायला नको. सो मी गुहागरकरांना आहे ना स्पेशली आव्हान करेन, किंवा आव्हान म्हणणार नाही, रिक्वेस्ट करेन की ह्या ठिकाणी आपल्यापैकी जर कोणी येत असेल ना तर ह्या ठिकाणाची काळजी आपण घ्यायला पाहिजे. सो कधी ह्या ठिकाणी याल एन्जॉयमेंटसाठी तर इथलं ठिकाण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, ही माझी रिक्वेस्ट आहे. कारण ज्यावेळेला बाहेरचे येतील ना तर त्यावेळेला त्यांनासुद्धा वाटलं पाहिजे की गुहागरमध्ये स्वच्छता करतात इथली लोकं, त्यामुळे आपल्याला कोण नाव ठेवता कामा नये. आपण स्वतःची जबाबदारी घेतली, आपल्या निसर्गाची जबाबदारी घेतली, ठिकाणाची जबाबदारी घेतली तर मला वाटतं कोण आपल्याला नाव ठेवणार नाही. इवन गुहागर आणि गुहागरकरांना कोण नाव ठेवणार नाही. सो तुम्हाला काय वाटतं तर ते मला तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगा. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे तर ते तुम्ही मला नक्की सांगा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी एक फळ आहे ज्याला की केटकी नारळ असं म्हणतात. आता हे कितपत कन्फर्म आहे ते मला माहीत नाही. आता माझ्यासोबत जे मित्र आहेत माझे ना, तर त्यांनी सांगितलं की याला केटकी नारळ असे म्हणतात. कारण हा बघा, हा समोर तुम्हाला हा झाड दिसतोय, याला केवड्याचं झाडसुद्धा म्हणतात, केंडेसुद्धा म्हणतात. सो ह्यालाही वरती आहेत ना छोटे छोटे मोठी मोठी आहेत, सॉरी छोटी नाहीत, मोठी आहेत, तर ह्यांना केटकीचं नारळ असं म्हणतात. एकदा तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. आणि हे आणि ते सेम आहे. ही जी फळं आहेत ना तर ह्यांना ह्यातलंच एक फळ होतं इथे पडलेलं, तर ह्यांनाच केटकी नारळ असं म्हणतात. पहिल्यांदाच बघितलं, त्यामुळे म्हटलं की तुम्हाला पण दाखवूया. ही आहे ती केंड आहे आणि ह्यालाच लागलेली फळं आहेत. सुरुवातीला जेव्हा तिथे बघितलं ना तर मला असं वाटलं की काहीतरी देवदेवस्कीचा वगैरे प्रकार आहे की काय, परंतु नंतर ह्या झाडाकडे इकडे लक्ष गेलं तेव्हा समजलं की ह्याच झाडाचं फळ आहे. सो म्हणून मित्रांनी सांगितलं की ह्याला केटकी नारळ असं वगैरे म्हणतात. जर तुम्हाला या फळाबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा. रेवे नदीवरती आपण जरासं बसलोय, म्हटलं की पाण्यात जाण्यापूर्वी थोडंसं चिल करूया, इथल्या परिसराचा थोडासा आनंद घेऊया. तर मित्रांनो ह्या नदीचं खास वैशिष्ट्य असं की ही नदी आहे ना मोडकाघरातील धरणापासून हिची सुरुवात होते आणि नंतरही स्टेप बाय स्टेप अशी करत करत आहे ना पहिली आरेगाव, त्याच्यानंतर बागगाव, अशी करत करत मग डायरेक्ट मिळते समुद्राला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो, अर्थातच मोडकागर म्हणजे मोडकागरचं धरण म्हणजे इथे ओव्हरफ्लो हा होणारच. पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या व्यतिरिक्त ह्या धरणाला जर ओव्हरफ्लो झाला तर ह्याचं सर्व पाणी जे आहे ते इकडून जात असतं, त्यामुळे ह्या नदीला 12ही महिने पाणी असतं. तर मित्रांनो कधी तुम्ही आलात, तुम्हाला जर इथे आंघोळ करायची आहे, थोडंसं चिल करायची मजा घ्यायची आहे, तर ह्या नदीला तुम्हाला आहे ना 12ही महिने पाणी मिळेल. म्हणजेच हे महत्त्वाचं वैशिष्ट्य की रेवेच्या नदीला मित्रांनो 12ही महिने पाणी असतं. तर मित्रांनो ह्या ठिकाणी सुद्धा एक छोटासा डोहा आहे पोहण्यासाठी.
इथपर्यंत वगैरे थोडं थोडं आहे, कमरे एवढंच पाणी असतं या ठिकाणी. आणि तिकडे सुद्धा एक डोह आहे, तो तुम्हाला दाखवतो थांबा जाऊन. दोन्ही ठिकाणी भिजणार आहोत आम्ही. म्हटलं की पाणी कितपत आहे इथे ते तुम्हाला दाखवूया, जेणेकरून तुम्ही कधी याल त्यामुळे तुम्हाला इथे सेफ्टी आहे याची पण जाणीव व्हायला पाहिजे. सो तुम्हाला दाखवतो थांबा तिथे जाऊन आता परत. ह्या ठिकाणी सुद्धा डोहा आहे, बट पाण्यामध्ये आंघोळ करता येईल असं वाटत नाही ह्या ठिकाणी. तर तुम्हाला मी सजेस्ट करेन की जर तुम्ही येत असाल तर ते वरती जे होतं ना त्या ठिकाणी दाखवलं तर ते एक नंबर आहे मग. सो कधी आलात तर त्या ठिकाणी पहिले जावा, तिथून मग नंतर इकडे या. बट इथे मला तरी असं वाटतं की पोहण्यासारखं काहीच नाही. फोटोशूटसाठी वगैरे तुम्हाला यायचं असेल ना, पाण्यात मस्तपैकी पाय ठेवायचे असेल तर हे ठीक आहे, बट पूर्ण आंघोळ करायची असेल तर मग मी म्हणतो की ते वरचंच ठीक आहे. तर मित्रांनो ज्या ठिकाणी आपण मगाशी होतो ना तर त्या ठिकाणी पाणी जवळजवळ कमरेपर्यंत होतं. आपली काही मंडळी गेली होती पुढे, तर ते बोललेत की पुढे पाणी जास्त आहे. सो म्हटलं की त्या ठिकाणी दाखवतो, आपण पुढे जाऊया. आणि अशामध्येच जाता जाता ना मला माझा मित्र भेटला जो की असतो मुंबईला.
नमस्कार.
तर सूरज कोळे म्हणजेच आपला ट्रॅव्हलिंग इरा, बरोबर ना?
ट्रॅव्हलिंग
येस. तर सूरज, पुढे किती पाणी आहे?
पुढे आहे साती एवढ्या पाणी आहे, साती एवढा आहे, साती एवढा.
इथे कमरे एवढं तरी आहे, तिथे आहे जास्त. ओके. सो मित्रांनो ह्याच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका.
लिंक दे.
ओके.
चल.
ज्या ठिकाणी मित्रांनो मगाशी आपण स्टार्टिंगला तुम्हाला जे दाखवलं खाली उतरायचं, तिथून डायरेक्ट इथे पुढे येऊ शकतो. जर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची असेल ना तर मग त्या ठिकाणी न जाता मला वाटतं की तुम्ही पुढे आलात तर बेस्ट राहील. आता मला माहीत नाही की पुढे कशी परिस्थिती आहे, बट आता सूरजसुद्धा बोलला की आहे बऱ्यापैकी पाणी तिथल्यापेक्षा जास्त आहे. सो म्हटलं की पुढे जाऊया, तिथे पाणी किती आहे ते बघूया आणि मग तुम्हाला सांगतो की आंघोळीसाठी ते ठिकाण बेस्ट आहे की मग हे ठिकाण बेस्ट आहे. तुर्तास व्हिडिओ जसा तुम्ही बघता तसा बघत राहा आणि मजा घेत राहा आपल्या व्हिडिओचा मस्तपैकी. कारण कोकणातील आपण एक लो बजेट म्हणण्यापेक्षा फ्री ऑफ कॉस्ट काय म्हणतात त्याला Waterparkचा अनुभव घेण्यासाठी आलो आहे आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी आलो आहे. रस्ता काय मित्रांनो संपत नाही, पण जसं की सांगितल्याप्रमाणे इकडे पाणी जास्त आहे हे कळल्यानंतरसुद्धा आहे ना उत्कंठासुद्धा तितकीच जास्त शिगेला पोचले. कारण का त्या ठिकाणी जायची जी ओढ असते ना ती वेगळीच असते. तसं काही आता ह्या जंगलामध्ये सुद्धा झालं आहे. आपले मित्र जे होते ना ते पुढे गेलेत. ॲक्च्युली झालं असं की मित्रांची ओळख करून द्यायची होती, बट त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. त्यामुळे मग म्हटलं की जसं आपण आपला व्हिडिओ बनवतो तसाच बनवूया. इथे मित्रांनो आहे ना आमच्याकडे याला भोंबाड म्हणतात, नागाचं किंवा सापाचं वगैरे वारू जे असतं ना तर ते आहे. बघाल तर किती मोठं आहे बघा. आपण आलो इकडून आणि आता आपल्याला जायचं आपल्या मागच्या बाजूला. सो व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. या ठिकाणी मित्रांनो मला वाटतं की सगळे मित्रमंडळी आले होती, आमच्याच वाटीतले होते. तर त्यांनी मला सांगितलं की ह्या ठिकाणी जास्त पाणी आहे, कारण बघायला गेलात ना तर आता हे गढूळ पाणी झालं आहे. मला वाटतं की ते इथेच आंघोळ करून गेले असावेत. सो सर्वप्रथम पहिला पाण्याचा अंदाज घेतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कितपत इथे पाणी आहे. ओके.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. काय येत नाही रे. हा, ये, टाकून द्या. पाणी बघ कसं. नाही, हा बघ, हा इथे एवढा आहे. पुढे चल, पुढे आला. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे ना पाण्याची लेवल जर बघाल तर एवढी किंवा एवढीच आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. कधी आलात ना तर या ठिकाणी तुम्हाला आहे ना टेन्शन नाही की बुडायला वगैरे असं काय वगैरे. सो कोकणामधील हीच तर खासियत आहे की फ्री ऑफ कॉस्ट Waterparkची मजा, जी की ह्या ठिकाणी आता आम्ही घेतोय. तर तुम्हाला कधी असं वाटलं ना गुहागरमध्ये, तर तुम्ही आता हे ठिकाण तुम्हाला माहिती नाही तर बिंदास हा व्हिडिओ बघा आणि डायरेक्ट या. मागच्या ठिकाणी जर तुम्हाला जे स्पॉट दाखवले ना तर त्या ठिकाणी फक्त आहे ना पार्टी करणे योग्यच आहेत. बट थोडं इकडे पुढे आलात ना जर तुम्हाला इथे आहे ना आंघोळ वगैरे करता येऊ शकते. पाण्याची लेवल तिथपर्यंत आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि फक्त मजा घ्या फ्री ऑफ कॉस्ट waterpark. ए रुद्र, पहिल्यांदाच आलास ना इथे?
हो.
कसं वाटतं इथे आल्यावर?
मस्त वाटत.
गारगार वाटते काय?
हो.
सकाळपासून आंघोळ केली होतीस?
आ?
आंघोळ केली होतीस काय?
हो.
नाही, आता गेलीस आंघोळ. <laughs> तर मित्रांनो, आजचा आपला हा होता मस्तपैकी रेवची नदीवरचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना तर मला ते कमेंट करून सांगा. वेळ झाली आता रजा घेण्याची. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.